तर नमस्कार मंडळी, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत करत आहे. तर आज आपल्याला विदर्भ स्पेशल पाटोळीची भाजी कशी बनवायची, पाटोळीचा रस्सा आणि पाटोळी कशी बनवायची तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा बघा. तर पाटोळीची रस्सा भाजी बनवण्यासाठी सुरुवातीला आपण पाटोळी तयार करून घेऊ. तर पाटोळी करण्यासाठी एक पॅन घेतला आहे, त्यात एक चमचाभर तेल घालून घेतलं आहे, जिरं घालून घ्यायचं आहे आणि एक बारीक चिरलेला कांदा. कांदा जर तुम्हाला घालायचा नसेल तर मी नाही घातला तरी चालतं. मी यामध्ये बारीक एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. हे तुम्ही पाटोळी हिरवी मिरची अद्रक लसूणची पेस्ट पण घालू शकता त्यामध्ये, पण मी यामध्ये लाल तिखट वापरणार आहे. म्हणून एक चमचाभर थोडंसं हळद घातलं आहे, चिमूटभर, एक चमचाभर लाल तिखट, धना पावडर आणि गरम मसाला. त्यांनी आपल्या पाटोळीला खूप छान अशी टेस्ट लागते. तुम्ही ही हिरवी मिरचीतले पण करू शकतात, म्हणजे पिवळ्या पाटोळ्या दिसतात आपल्या. मी थोडंसं लालसर कलर येईल म्हणून मी त्याला थोडंसं ला हळद लाल तिखट आणि हळद घातली आहे, थोडासा हिंग घातला आहे आणि एक ग्लास पाणी, एक ग्लास बेसन पीठ. या पद्धतीनं जर बनवले पाटोळी तुमची कधीच चुकणार नाही, अतिशय योग्य प्रमाणे आपलं पाटोळीचं तयार होते. तर इथं मी अद्रक लसणाची पेस्ट घालायचं विसरून गेली होती, हे नंतर मी लास्टमध्ये पाण्यामध्येच घालून घेतले, असंही आपला अर्क त्यामध्ये उतरतो. थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला कोमट असतानाच बेसन पीठ त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुम्ही जर पाणी आपलं उकळलं आणि त्यात जर बेसन पीठ घातलं त्यामध्ये खूप साऱ्या गिठोड्या राहतात आणि ते मोडायला आपल्याला खूप वेळ जातो. अशा पद्धतीनं जर बनवलं तुमचा वेळ पण वाचेल आणि पटकन गिठोडी मोडण्यात आपल्याला सोपं जाईल. म्हणून मी काय केलं, कोमट पाणी असतानाच त्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलं आहे आणि प्लेन आणि सॉफ्ट आपले पाटवडी तयार होईल इथं. म्हणून मी कोमट पाण्यातच बेसन पीठ घालून घेतलं आहे. पूर्ण मिश्रण ते एकजीव करून घ्यायचं आहे, ज्यात थोडंफार ज्या गिठोड्या राहतील, राहणार तर नाहीच, तरी आपल्याला चमच्या साहाय्याने थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं मीडियम गॅस करायचं आहे, फुल गॅस करू नका, म्हणजे खाली आपलं भांड्याला तर चिटकणार आणि जळणार, म्हणून मीडियम गॅस करा आहे. अशा पद्धतीनं पूर्ण प्लेन आपले पाटोळे बनवून घ्यायची, त्यात एकही किठोळी राहणार नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही पाटोळे तयार केली तर पूर्ण प्लेन करून घ्यायचं आहे, एक ते दोन मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे, नंतर त्यावर झाकण ठेवून द्यायचं. झाकण ठेवल्यामुळे वाफेवर ते मस्त आपले पाटोळे शिजते, म्हणजे मध्ये अजिबात आपली कच्ची राहणार नाही. तुम्हाला असं वाटत असेल कोमट पाण्यात टाकलं तर हे कच्चवट राहू शकते, पण कोमट पाण्यात टाकला तर परत पाच एक मिनटं झाकण ठेवायचं, खूप छान पाटोळे शिजते आपली, अजिबात खाली चिटकत नाही किंवा तुटणारसुद्धा नाही. फक्त एक ते दोन मिनटंच आपल्याला त्यावर झाकण ठेवून द्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त आपला पाटोळीची मिश्रण चांगला शिजलं आहे, म्हणजे घट्टसं गोळा आपल्या इथं तयार झाले. पॅनला पण सुटायला लागलं की समजा ते परफेक्ट आपलं पाटोळीचं सारण इथं तयार आहे. तर आपण हे वड्या तयार करून घेऊ. वड्या तयार करण्यासाठी एक ताट घेतले, त्यावर मी तेल लावून घेतलं आहे थोडंसं आणि ते पाटोळीचं सारण तयार केलं होतं ते बेसन त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे प्रोसिजर आपल्याला गरम गरम असतानाच करून घ्यायची आहे. त्यात थोडंसं वाटलं तुम्हाला गिठोडी राहिली असेल तर तुम्ही चमच्याने किंवा ग्लासेस साहाय्याने ते मोडू शकतात आणि पूर्ण प्लेन करून ताटावर थापू शकता, मग त्यात एकही गिठोडी राहणार नाही. पण अशी आपण कोमट पाण्यात टाकले तर गिठोडी राहणारच नसणार, पण तरी वाटत असलं तुम्ही प्लेन करू शकतात चमच्याच्या किंवा किंवा वाटीच्या सहाय्याने. पूर्ण बेसन पीठ त्यावर थापून घ्यायचं आहे वड्या करण्यासाठी. जाळ बारीक लेअर तुम्ही बनवू शकता. जर मला जास्त जाळ पाहिजे असेल तर तुम्ही छोटं ताट घ्या आणि पातळ पाहिजे तर मोठं पा मोठं ताट घ्या, म्हणजे आपली मीडियम साईजची आपली पाटोळी तयार होईल. त्यात थोडंसं मी सुकं खोबऱ्याचं केस घालून घेणार आहे आणि पुन्हा ते मिश्रण थापून वरतून थापून घेणार आहे, म्हणजे जेणेकरून खोबरं किस आपल्या पाटोळीला चिटकून बसेल.
ते आपण जेव्हा भाजी टाकू ते बाहेर येणार नाही, त्यासाठीच आपल्याला परत ते पूर्ण टॅप करून घ्यायचं आहे. हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे, नंतरच आपल्याला त्याला वड्या तयार करून घ्यायचे आहेत. वड्या मी डायमंड शेपमध्ये करून घेणार आहे. तुम्हाला स्क्वेअरमध्ये पाहिजे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. फक्त प्रमाण आपलं अतिशय योग्य ठेवा. एक ग्लास पाणी आणि एक ग्लास बेसन पीठ, जेवढं पाणी घेतलं तेवढंच तुम्ही बेसन पीठ वापरायचं. आणि हे पा आपल्याला कोमट पाण्यामध्येच हे करून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून एकही गिठोडी आपली राहणार नाही, पाटोडी करायला सोपं जाईल. तर आपलं पाटोळी तर तयार झाली आहेत. आता आपण रस्सा कसा तयार करायचा तोही बघूया. तर रस्सा बनवण्यासाठी तोच पॅन घेतलेला आहेत मी, त्याचमध्ये आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर मसाल्यासाठी मी दोन ते तीन कांदे घेतले आहेत. घरातल्या घरातल्या व्यक्तीप्रमाणे हे चार जणांची भाजी आहेत म्हणून मी घर तीन ते चार कांदे घेतलेले आहेत. अद्रक लसूण घेतलेला आहे आणि थोडंसं भाजून घ्यायचं आहे त्यामध्ये आपल्याला. कांदा चांगला कच्चेपणा जाय आपण तर मस्त ब्राऊन घ्यायचा आहे. रेग्युलर आपण मसाला भाजतो त्या पद्धतीने आपल्याला कांदा थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा पटकन आपला भाजून निघेल. नंतर त्यामध्येच आपल्याला साईडला करून खोबऱ्याचं खीस घालायचं, म्हणजे खोबरं घालायचं आहे, सुकं खोबरं. तसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे पटकन आपलं खोबरं पण निघतं, सो भाजून निघणार आहे. आणि त्यात मी थोडंसं दोन पोहे खायचा दोन चमच एवढी खसखस घेतलेली आहेत. तिने आपली भाजी पण खूप घट्ट होते. तुम्हाला नसेल घालायची खसखस तुम्ही नाही घातली तरी चालतं. फक्त कांदा, खोबरं, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर या चार पाच वस्तू जरी घातल्या तरी आपली भाजी घट्ट होते आणि टेस्टी लागते. तर माझ्याकडे खसखस होती म्हणून मी पोहे खायचा दोन चमच इथं खसखस घेतलेली आहे आणि थोडासा अद्रकचा तुकडा, एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला. आणि हे पूर्ण मसाला आपल्याला तेलामध्येच एक ते दोन मिनटं होऊ द्यायचा आहे. गॅस बंद करून पूर्ण मसाला थंड होऊ द्यायचा आहे. नंतरच मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण करून घ्यायचं आहे. तर आपला मसाला थंड झाला आहे, आपण बारीक वाटण तयार करून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मसाला आपला मस्त बारीक करून झाला आहे. फोडणी करून घेऊयात. तर फोडणीसाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल थोडं जास्तच घेणार आहे मी, कारण पाटोळीची रस्सा भाजी आहे तर मोस्टली ठराविक भाजी असते त्याला थोडं थोडं तेल जास्त पाहिजे असतं. तर हळद घातली, दोन चमचे मी लाल तिखट घातलं आहेत, काश्मीरी लाल मिरची घातलं आहेत पावडर त्याची, धना पावडर आणि गरम मसाला. घरातलाच जो गरम मसाला वापरतो रेग्युलर तोच इथं मी घेतले. तुमच्याकडे जो मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता, जो नेहमीच्या भाजीत वापरता तो. तेलात चांगला मसाले परतून घेतले ना, आता नंतरच त्यामध्ये आपल्याला वाटलेलं वाटण तयार घालून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला रंगही चांगला दिसेल आणि मसाला तेलात चांगला परतला जाईल. पहिले सुरुवातीला कोरडेच मसाले तेलात परतून घ्यायचे आहेत, नंतर वाटलेलं वाटण घालून घ्यायचं आहे. तिने भाजी खूप घट्ट होते. नंतर मसाला एक ते दोन मिनटंच परतून घ्यायचं आहे, तरी सुटेपर्यंत रंग पण आपल्या भाजीला अगदी चांगला येणार आहेत. तुम्ही हवं असल्या त्यामध्ये लाल मिरच्या ज्या असतात त्या भाजून पण वाटू शकतात किंवा लाल तिखटही वापरू शकतात. ला लाल मिरचीमुळे पण आपली भाजी घट्ट येते आणि जरा टेस्ट वेगळीच लागते. तुम्ही ला लाल पावडर घालण्याऐवजी मी लाल पावडरच घातलेली इथं. झाकण ठेवायचं आहे तेल सुटेपर्यंत. नंतर त्यामध्ये घरातल्या व्यक्तीप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. जेवढं तुम्हाला रस्सा भाजी करायची तेवढं त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला.
तर पाहू शकता मी घरातल्या पूर्ण पाणी घालून घेतले, मस्त उकडून घेतलीत आणि वरतून त्यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि आपली रस्सा पाटोळीची रस्सा भाजी इथं तयार झाली आहे आणि रंग पण अगदी खूप सुरेख आला आहे आणि पाटोळी पण आपली इथं तयार झाली आहे. तर रस्सा करता आपण भाजी जेव्हा खातो तेव्हा तुम्ही डायरेक्टली पण पाटोळी त्यात टाकू शकतात किंवा ताटामध्ये दोन ते तीन पाटोळी टाकून नंतर रस्स्यामध्ये घेतला तरी चालतं. अशा पद्धतीने तुम्ही खाऊ शकतात. तर आपली पाटोळी आणि पाटोळीचा रस्सा दोघी इथं आपल्या इथं तयार झाले आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.